तुमच्या घरात जेवढे कपडे असतील ना तेवढे घेऊन या आणि माझ्या साड्या पण आणा आणि आपण त्या वापरतो दोन गोदड्या त्या बी घेऊन या.
हा.
सरपंच हायला तुमचं बरं आहे बाबा.
हा.
काय ट्रान्सपोर्टच्या गाड्या बिड्या धंदा पाणी जोरात चालू आहे तुमचा.
बंडू, गाड्या फक्त दिसायला दिसतात रे, पण त्याच्या मागे सुद्धा लय कष्ट आहे.
नाही नाही हाय मेहनत आहे. हो
हा, कष्टच करावं लागतंय, लक्ष ठेवावं लागतंय.
नाही, आम्ही लहानपणापासून बघत आलोय ना.
हम्म.
हम्म.
बंडू, जरा कामधंदा बघावा, काहीतरी करावा, कवर बोंबलत हिंडणार रे.
हम्म. नाही नाही काम करायचंय पण काय करावं ना सरपंच तेच कळाना गेले.
बंड्या, मला तू जरा आहे ना डोकीलिटीला जरा हुशार वाटतोय बरं का.
हा?
एक काम आहे, करशील का?
काय काम आहे?
अरे माझा एक मित्र आहे शिरूरचा, बालाजी ट्रेडर्सवाला, त्याच्याकडे आहे ना एक पावडरची एजन्सी आलेली.
हा हा. तोंडाला लावायची?
अरे तोंडाला लावायची नाही रे, भांडी घासायची, कपडे धुवायची, तर ते मार्केटिंग सेल करायचं.
हा हा. मार्केटिंग म्हणजे काय करायचं बाबा?
हा. अरे घरोघरी जाऊन विकायचं.
म्हणजे दारादारात विकायचं जाऊन?
हा, घरोघरी जाऊन विकायचं, पैसे पाणी भरपूर भेटते.
किती रुपये मिळते मला?
आता ते ना टक्केवारी असतं, समजा 1000 रुपयाचा सेल जर तू केला तर त्याच्या पाठीमागे तुला 200-300 रुपये तर नक्कीच भेटते.
कसं? हा. 200-300 रुपये?
हा, म्हणजे 10,000चा सेल केला की 2-3 हजार रुपये तुला भेटते.
आयला सरपंच. हा. आयला मी तर 2-3 क्विंटल पावडर विकू शकतो एका दिवसात.
विकू शकतो ना?
विकू शकतो सहजच. मग किती रुपये मिळणार मला?
आता ते मला एवढं नाही सांगता यायचं, पण ते तुला टक्केवारी देते ना व्यवस्थित, म्हणजे पण चांगला रोज सुटेल तुला.
बर बर बघा की मग विचारा की त्यांना.
नाही नाही, मी सांगतो, तू ये ना तिथं त्यांच्याकडे जा, त्यांना मला सरपंचाने पाठवले मार्केटिंग सेल करायला, मी करतो म्हणा.
पण कधी पण चालू करायचंय?
अरे त्यांना ना माणसाची गरज आहे, तो आज गेला तरी चालतंय.
आज मी गेलो तरी जमते का?
हा, मी सांगतो फोन करून त्यांना, बंडू म्हणून येतोय.
बरं मग सांगा पटकीन.
हा चालतंय चालतंय, करशील ना व्यवस्थित?
बघा तेवढं. करतो करतो.
हा चालतंय चालतंय, ठीक आहे. हॅलो.
हे कपड्याची पावडर आहे, भांड्याची पावडर आहे तुमच्या गावातच. मॅडम घ्यायची का भांड्याची आणि कपड्याची पावडर?
पावडर?
हा.
कसली पावडर आहे?
ए कपडे धुवायची पावडर आहे, भांडे धुवायची पावडर आहे.
होय.
आम्ही आहे ना तुमच्या गावात आज कंपनीचा प्रचार करण्यासाठी आलेलो आहे.
हा.
ही पावडर आहे ना मार्केटमध्ये गेला तुम्ही तर 200 रुपये किलो आहे, पण आम्ही आज तुमच्या गावात आलो त्याच्यामुळे ही पावडर फक्त तुम्हाला 100 रुपये, 100 रुपये आणि 100 रुपये किलो भेटणार आहे.
हम्म.
आणि यांनी कपडे आहे ना इतके भारी निघतात, तुम्ही एकदा ह्यांनी कपडे धुतले या पावडरनी तर तुम्हाला महिनाभर कपडे धुवायची गरज नाही. अशी पावडर आहे, गॅरंटेड पावडर आहे.
होय.
हो.
घेतली असती बरं का पावडर, पण त्याची काय गॅरंटी कपडे निघते म्हणून?
हा. मी म्हणलं ना तुम्हाला गॅरंटेड पावडर आहे म्हणून. डेमो द्यायचा का तुम्हाला?
डेमो?
हा चला डेमो देतो.
हा चालतंय की मग. हा ठीक आहे, थांबा मी कपडे घेऊन येते मग.
हा चला या या चला. ओ मॅडम चला की, अहो मला अजून दुसऱ्याच्या घरी बी जायचंय. अहो इथं एकाच घरी एवढी वेळ थांबल्यावर माझा धंदा कसा व्हायचा? अहो या की मॅडम, काय ना मॅडम, असं असते का? हा, मला तुमच्या घरी एकटीच पावडर नाही ऐकायची, अख्ख्या गावात पावडर विकायची ना मला.
अहो, कपडे बघत होते. हा माहिती, हे दाखवा धुवून.
हा, काय करायचं?
चला डेमो द्या की.
कशावर डेमो द्यायचा आहे?
ह्या पॅन्ट द्या.
ह्याच्यावर द्यायचा का तुम्हाला?
हा
याच्यावर बरमुडा.
हा
हे बघा बरमुडा आहे तुमचा.
हम्म
हे बघा, असा वला करायचा पाण्यात पहिल्यांदा केला.
हम्म
हे बघा, आपल्या कंपनीची एकदम सुगंधित अशी पावडर आहे.
हम्म
हे बघा, अशी पावडर टाकायची याच्यावर. टाकली पावडर.
हम्म
हे बघा, याला फक्त असं करायचं, काय मेहनत लागत नाही, काय नाही काय नाही, एकदम असं फक्त हातावर चोळायचं.
हम्म हम्म
कसला बी कपडा असू द्या तुमचा, कोणताही कपड्यावरचा डाग असू द्या, 0 मिनिटात निघून जाईल. हे बघा, एक असं करायचं.
हम्म हम्म हम्म.
हे बघा बघा, आपण कितकुशी पावडर घेतली होती, इतकुशी पावडर घेतली होती.
हा थोडीशी.
फेस बघा किती झाला फेस. हे बघा, हे झालं.
हा हा हम्म हम्म.
काय मेहनत करायची गरज नाही, काय नाही. हे पाण्यातून काढायचा कपडा, कपडा क्लीन, एकदम कपडा क्लीन, एकदम क्लीन कपडा.
अहो, अंगावर कुठं उडवताय पाणी?
बघा, हा बघा भारी.
अय, भारी आहे की. चांगलाय, चांगला निघलाय बर का.
हा मग
हा चला, एवढ्या सगळ्या कपड्यांवर आता द्या डेमो, धुवून टाका ती.
एवढे कपडे सगळे होय.
हा मग, हा मग पावडर घ्यायची नाही का आम्हाला?
अरे हा खरं, तुम्हाला पावडर घ्यायची ना?
हा हा, ही पॅन्ट धुवायची का?
ए बायको, धर एवढी पॅन्ट धु माझी. हा
अबे, या पॅन्ट पासून सुरुवात करा.
हे पॅन्ट पासून करू का?
हा ओ एक काम करा, तुमच्या घरात जेवढे कपडे असतील ना तेवढे घेऊन या आणि माझ्या साड्या पण आणा.
हा
आणि आपण त्या वापरतो दोन गोदड्या, त्या बी घेऊन या.
हा. आईला म्हणजे बायको, आज एवढे सगळे कपडे धुणार तू?
हा अहो मी नाही धुणार आहे, हे काय सेल्समन ते धुणार आहेत आपले कपडे.
मग चल ते का धुणार आपले कपडे?
पावडर विकायला आले तर डेमो देतात आपल्याला. हा हा धुवा बर का.
होय, अच्छा अच्छा, बरं आलोच.
हो. हा सुगंध एकदम भारी. मॅडम, तुमचे सगळे कपडे आहे ना चकपक धुवून झाले, तर दोन गोदड्या बी चकपक धुवून झाल्यात.
हा
हा बोला, किती किलो देऊ तुम्हाला पावडर?
आम्हाला अर्धा किलो बसून अर्धा किलो पावडर द्या.
हा बस ना.
अयो, फक्त अर्धा किलो पावडर?
हा
अहो तुमचे सगळे एवढे कपडे धुवायला आणि ते गोदड्या धुवायलाच 5 किलो पावडर गेली ना डेमोला, आणि तुम्ही फक्त अर्धा किलो घ्यायला लागलात.
मग
अहो परवडलं तर पाहिजे ना मला.
अहो आम्ही इनमिन दोघच लोक घरामध्ये, एवढी पावडर घेऊन काय करायचं? आणि एवढे मोठे कपडे तर आता धुवून बी झाले तर किती कपडे पडणार आहेत असे आमचे तेव्हा? द्या अर्धा किलो.
अर्धा किलो द्यायची का?
हा
दे 100 रुपये, जाऊ द्या.
100 अर्धा किलोचे?
50 द्या बाबा.
हा 30 रुपये द्या हो.
30 रुपये.
अहो लॉस आहे
हा चट परवडतंय माहिती आहे आम्हाला. 30 आहेत ना?
एक.
हा हे घ्या 30 रुपये द्या पावडर.
अहो एक तर तुम्हाला डेमो किती भारी दिला राव, कपडे धुवून सगळा.
अहो मग घेऊ की पुढच्या वेळी पण तुमच्याकडून पावडर ही संपल्यास.
बरं ठीक आहे, येऊ का?
हा या.
हा.
हे बायको, हे काम मात्र भारी केलं बरं का तू.
हा काय हो?
अख्खे कपडे धुवून घेतले ना.
हा मग चला आता.
चला.
ए भांड्याची पावडर आहे, कपड्याची पावडर आहे. आय तुषार बाहेर ये, बाहेर ये लवकर लवकर ये.
आयला बंड्या काय रे?
हे बघ तुषार, काय
आयला हे काय?
ए, तोंडच एक मिनिट, एकच नाही कधी काय काम काम करावं का नाही माणसाने? हा
काय ती पण?
कंपनीचा लॉस केला का नाही तू? आयडेंटिटी कार्ड नाही कंपनीचा, सोड आता.
हा का?
हा
आयला ही टोपी भारी आहे त्याच्या आयला राहू दे मला.
ती टोपी बी टाकशील फाडून, सरक बाजूला इकडं.
तुला आधीच सांगतो हाणू नको बरं का, भावकी आपण शेवटी किती काय झालं तरी.
हा मग भाऊ की काय असं नुकसान करतात का? हा अरे मग माझं नुकसान म्हणजे कंपनीचं नुकसान.
बर ते जाऊ दे. बरं जाऊ दे, काय कंपनी कंपनी करीतोय.
मग मग
सूट एक नंबर आहे. एक दिवस आपल्या ना पाहुण्याचं लग्न आहे, त्या पाहुण्यात कोड घालाय दे मला, जाऊन दे बरोबर दे.
हा हे देत नसतो मी अजिबात कोणालाच. हा
अरे पण हे काय तू टोपी, I card, परत कोटन बियागन, हे काय?
ए पावडर तुषार, तुला सांगतो मी आहे ना, ही पावडर आहे का पावडर, या पावडर ज्या कंपनीचा मार्केटिंग सेल्स मॅनेजर आहे.
हा हा बर, Marketing sales manager.
कोण आहे मी? हा ही कपड्याची पावडर आणि भांड्याची पावडर आहे.
हा
ह्याने आहे ना एकदम चकपक असे कपडे बी निघतात आणि भांडे बी निघतात एकाच पावडर मध्ये, 2 in 1.
एकाच पावडर मध्ये.
कंपनीचा प्रचार, तुमचा फायदा.
आयला मग काय करूया
हा काय करू म्हणजे घ्यायची का तुला?
आपण? मी तू तुझा विश्वासच कसा ठेवू बाबा, त्याने निघत्यात म्हणून कपडे आणि भांडे.
डेमो आहे ना, डेमो देतो ना.
डेमो पण आहे काय? मग ठीक आहे, एक काम कर, तू तिकडे टाकीव जा, मी मग भांडी घेऊन येतो.
हा हा बरं बरं घे. हा लवकर ये.
हा हा आलोच जा.
आलो.
धर भांड्या, भांडी येते एवढी घास.
एवढे भांडे डेमोला?
हा मग
अरे डेमोला एक भांड असते, एवढे भांडे घासीत असते तू?
नाही घासायची तुला?
नाही घासणार एवढे भांडे मी.
दे इकडं, मला पावडर पण नाही घ्यायची.
ए बरं बरं ठेव, घासतो ना मग घासतो मी.
मग मग कळायला पाहिजे ना, एक भांड चांगलं निघलं आणि एक वाईट निघलं. मग
नाही नाही घासतो मी. घासणी कुठे?
आणली नाही कंपनीतून तुया?
काय कंपनीत घासणी नाही भेटत. आईला सगळं फुकटच पाहिजे तुम्हाला, काय करतो? घे घासणी कुठे ते.
घासणी तर दिसा नाही तर.
तुषार हे बघ, सगळे भांडे एकदम चकपक धुवून घेतलेत.
हा
बोल किती किलो पावडर देऊ तुला?
पावशेर दे,
किती?
पावशेर
अरे तुला पावशेर पावडर मागायला काहीतरी वाटतंय का नाही?
का?
अरे तुझ्या या डेमो साठी भांड्याचे आहे ना 2 किलो पावडर गेली, तू पावशेर भर पावडर मागायला लागला फक्त.
अरे मला पावशेरच पावडर लागत येत.
हा नाही नाही असं नाही बाबा, एखादा किलो तरी पावडर घे बाबा, चल.
नाही मला पावशेरच लागत येत, नको नाही नको तुझी पावडर नाही.
अरे बरं बाबा, बरं पावशेरच घे बाबा. या बघ पावशेर पावडरचे 25 रुपये आणि तो ही आयडेंटिटी कार्ड तोडलंच त्याचे 20 रुपये, अशी एकंदरीत 45 रुपये द्यावे लागते.
हा
दिवर 45 रुपये.
आय कार्डचं पैसे माझ्याकडूनच घेणार.
हा मग तो आज तोडलंच ना घरापाशी,
बरं ठीक आहे, देतो चल पैसे नंतर देईन जरा.
मग उधारीवर होय.
अरे कुठं पळून चाललो काय तुझ्या घराला, घर खेटून ये ना माझं.
बरं पण नंतर देशील ना नक्की?
हा मग
बरं ठीक आहे, पावडर बी ठेवतो जाता आता घरी. हा चल येऊ का?
हा हा
ए भांड्याची पावडर आहे, कपड्याची पावडर आहे, एकदम भारी पावडर आहे. कंपनीचा प्रचार आज तुमच्या दारात, कंपनीचा प्रचार तुमचा फायदा कोण्या घरात. अरे आले का बघा साहेब, ही आमच्या कंपनीने आहे ना पावडर काढली आहे, कपड्याची पावडर, भांड्याची पावडर, एकदम नंबर 1 पावडर आहे. ही पावडर वापराल तर तुम्हाला महिनाभर भांडे घासायची गरज नाही, तुम्हाला महिनाभर कपडे धुवायची गरज नाही. त्याच्यामुळे या पावडरची किंमत गेलात मार्केटला तर 200 रुपये किलो आहे, पण आम्ही इथं तुमच्या दारात आलोत, त्याच्यामुळे ह्या पावडरची किंमत फक्त 100 रुपये, 100 रुपये आणि 100 रुपये किलो. घ्यायची का तुम्हाला ही पावडर?
अरे बंड्या, मागच्या वेळेस असाच एक पावडरवाला आला आणि तो पावडरवाल्याने काय केलं, 10 किलो पावडर दिली घरामध्ये. त्या पावडर ना कपडे निघाली ना भांडी निघाली, तशी पावडर फेकून दिली म्या ना रे. त्याच कंपनीचं
अरे पण अरे नाही, पण हे पावडर गॅरंटेड आहे, डेमो आहे या पावडर सोबत.
गॅरंटेड आहे.
हो हो हो.
डेमो देतो तू, या डेमो बिमो घाल चुलीमध्ये. ओ सध्या काका, ए ए चल, डबल येऊ नको माझ्या दारामध्ये.
अरे घ्या किलो बा. सरपंच मला काय मार्केटिंग बिर्केटिंग करायची नाही बाबा.
का रे बंडा? का रे?
अहो तुम्ही सांगितलेलं मी दुकानात गेलो तर त्यांनी मला ना 10 किलो पावडर दिलं.
हां.
आता 10 किलो पावडर डेमोवरच गेली.
म्हणजे
अहो फायदा व्हायचा सोडून तर लॉसच झाला. अहो मला पगार यायची तर मीच त्यांना पगार देऊन आलोय.
दुकानवाल्याला आपण हे असं काय झालं, कसं काय झालं?
मग अहो मला हे बघा, मंदीकडे गेलो तर मंदी नाही ना ही सगळे कपडे धुवून घेतले माझ्याकडून, गोदड्या बी धुवून घेतल्या माझ्याकडून डेमोच्या नावाखाली.
हां. डेमोच्या नावाखाली.
पुन्हा मग नंतर ह्याच्याकडे गेलो, पुन्हा तुषारकडे, तुषारने बी डेमोच्या नावाखाली अख्खे टोपल्यावर भांडे घासून गेले. पप्पेकडे गेलो पावडर विकायला, पप्पेने तर हाकलूनच दिलं. नाही असली मार्केटिंग करायचीच नाही बाबा आपल्याला, मार्केटिंग परवडत नाही. सरपंच काय रानात बिनात काम असलं तर मला सांगा कडे.
हां. भांड्या, तू खरंच लय भोळा आहे रे. हां, तू या भोळेपणाचा लोक लय फायदा घेतात रे.
मग
बरं जाऊ दे चल, तसा पण आपला करण्या आहे ना आजारीच पडलाय, 2-3 दिवस झाले दवाखान्यात ॲडमिट आहे आणि कामं बी भरपूर पडतात रानामध्ये. कर तू तेवढे रानात कामं.
करतो मी.
हा चालतंय कर.
हा येऊ का?
हा ये. याला कसं व्हायचं रे या भांड्याचं? हे असा एवढा भोळेपणा आजच्या जगामध्ये कसा जमायचा? लोक गैरफायदा किती घेतात, अवघड आहे भाऊ.